लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
काल सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास नाशिक रोड परिसरातील सिन्नर फाटा येथे भर रस्त्यात 40 वर्षीय इसम प्रमोद वाघ यांची हत्या झाली. संपूर्ण नाशिक शहर या हत्येनं हादरलं. जुन्या वादातून हा हल्ला झाल्याचा पोलिसांचा कयास होता. डोक्यात लोखंडी सळई मारल्यानं उपचारादरम्यान प्रमोद वाघ यांचा मृत्यू झालेला होता. दरम्यान दोघा जणांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. हल्ल्याचा हा थरार परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेला होता. सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे पोलिसांनी अवघ्या 24 तासात संशयितांचा माग काढलाय. पोलिसांनी या खून प्रकरणात सद्दाम सलीम मलिक आणि त्याचा साथीदार योगेश पगारे या दोघांना ताब्यात घेतलेला आहे. सद्दाम सलीम मलिक यानं आपला साथीदार योगेश पगारेच्या साथीनं खून केल्याची कबुली दिली. गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी पत्रकार परिषद घेत या घटनेसंदर्भात अधिकची माहिती दिलेली आहे.
नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक 2 ऑगस्ट 2024 रोजी फिर्यादी ऋतिक रमेश पगारे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून CR number 410/24, भारतीय न्यायसंहिता कलम 109, 305 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्यामध्ये आरोपी नामे योगेश पगारे आणि सद्दाम मलिक या दोघांनी प्रमोद वाघ याच्यावरती जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. सदर घटनेमध्ये प्रमोद वाघ यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्यानंतर सदर गुन्ह्यामध्ये वाढीव कलम भारतीय न्यायसंहिता 103(1) हे लावण्यात आलेलं होतं. सदरचा प्रकार हा अतिशय संवेदनशील आणि गंभीर असल्यामुळे माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या आदेशान्वये तात्काळ त्या ठिकाणी पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्चाव सर यांनी भेट देऊन गुन्ह्याचा तपास सखोल करण्याबाबत आणि आरोपी अटक करण्याबाबत सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक युनिट 1 मधुकर कड, API Hemant Todkar, PSI Ravindra Bagul यांची टीम त्या ठिकाणी आरोपीचा शोध घेत असताना पोलीस हवालदार विशाल काटे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरचा आरोपी हा वेश बदलून Mumbai नाका परिसरात आहे.
आरोपीचा वडाळा गाव राजवाडा परिसरात शोध घेतला असता आरोपी त्या ठिकाणी मिळून आला. आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर आरोपीने गुन्ह्याची कबुली दिलेली असून गुन्ह्याचा मोटिव्ह हा जुने त्यांचे जमिनीचे वाद आहेत, त्यातून हा गुन्हा केल्याचे आरोपींनी कबुली दिलेली आहे. सदरची कारवाई ही PI Madhukar Kad, API Hemant Todkar, PSI Ravindra Bagul, Havaldar Vishal Kate, Pravin Waghmare, Prashant Markad, Pradeep Masade, Sandeep Bhand, Nazim Khan Pathan, Vishal Deore, Samadhan Pawar आणि जगेश्वर बोरसे यांच्या टीमने केलेली आहे.
सर, जो मयत झाला आणि जे आरोपी आहे यांच्यामध्ये काही
यातील
फिर्यादी आणि याच्यात एक आरोपी.
यातील फिर्यादी आणि आरोपी यांचे एकमेकांसोबत नातेसंबंध आहेत.
आणि फिर्यादी हा
फिर्यादी, मयत आणि आरोपी, एक आरोपी हे एकमेकांचे नातेवाईक आहेत.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.